एक रंग उधळे नभी हिरवाईले आले अवनी, चिंबोली रान ही जादू केली कोणी. ढगांचा पडदा धरुनी उजळीत रंग भरू, पावसाची गुपित उकळण्या मान्सून संगे फिरू. Colours of monsoon, colours of monsoon,
मान्सूनचे विविध रंग रहस्य उलगडणारी web series.
colours of monsoon.
Bhavatal प्रस्तुत colours of monsoon.
Hello friends, भवतालच्या कलर्स ऑफ मान्सून या सिरीजमध्ये आपलं स्वागत. मी अभिजित घोरपडे. मान्सूनचे रंगढंग शोधणारी आणि त्याची अनेक गुपितं उलगडून दाखवणारी मालिका खास तुमच्यासाठी. मान्सून हा आपल्याला पाऊस देणारा सोबती. मान्सूनमुळं सृष्टी कशी बहरते याचा अनुभव आपण दर पावसाळ्यात घेतो. पण याच मान्सूनचं एक वैशिष्ट्य म्हणजे तो निर्माण करत असलेली विषमता. कोणत्या भागामध्ये कशा प्रकारची सृष्टी फुलणार हे त्या भागामध्ये किती पाऊस पडतो याच्यावर ठरतं. पण कोणत्या भागामध्ये किती पाऊस पाडायचा हे मात्र मान्सूनचे वारेच ठरवतात. म्हणून तर संपूर्ण देश असेल, एखादं राज्य असेल किंवा एखादा छोटासा जिल्हा, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात विषमता पाहायला मिळते. का आणि कशी, चला समजून घेऊया. सुरुवातीला संपूर्ण भारताच्या पावसाबद्दल बोलूयात. भारताच्या पावसामध्ये इतकी विषमता पाहायला मिळते की त्याची कल्पनाच करता येणार नाही. एकीकडं ईशान्य भारतात जगातला सर्वाधिक पाऊस पडतो, तर दुसरीकडं राजस्थानमध्ये थरच्या वाळवंटात काही अशी गावं आहेत की तिथं 2-2, 3-3 वर्ष पावसाचं दर्शनच घडत नाही. आकडेवारीत सांगायचं झालं तर चेरापुंजी, मोसिनराम इथं वर्षाला सरासरी 11,000 मिलीमीटर इतका पाऊस पडतो. कर्नाटकमध्ये पश्चिम घाटामध्ये अगुंब्यासारख्या ठिकाणी 8,000, 9,000 मिलीमीटर इतका पाऊस पडतो. तर जैसलमेरमध्ये राजस्थानच्या वाळवंटात वर्षाला इनमिन 200 ते 250 मिलीमीटर इतकाच पाऊस पडतो. यालासुद्धा विशिष्ट कारण आहे.
कारण बंगालच्या उपसागरातून येणारे वारे हे सुरुवातीला ईशान्य भारतात भरपूर पाऊस देतात आणि त्याच्यानंतर सरकत सरकत ते राजस्थानपर्यंत पोहोचतात. जोवर ते राजस्थानमध्ये पोहोचतात तोपर्यंत त्यांच्यातलं बाष्प जवळजवळ संपलेलं असतं. त्यामुळं एकीकडं भरपूर पाऊस आणि दुसरीकडं अतिशय कोरडं वातावरण, अशी ही विषमता. आता महाराष्ट्राचं उदाहरण घेऊयात. महाराष्ट्रामध्ये एकीकडे कोकण आणि सह्याद्रीचे घाटमाथे आणि दुसरीकडं पर्जन्य छायेचा प्रदेश. या ठिकाणी पडणाऱ्या पावसाचं प्रमाण पाहिलं तर आपण एकाच राज्यात आहोत का असा प्रश्न पडेल. कारण कोकणात वर्षाला सरासरी 3000 मिलीमीटर इतका पाऊस पडतो, तर घाटमाथ्यांवर 5000 ते 6000 मिलीमीटर इतका पाऊस कोसळतो. आणि दुसरीकडं पर्जन्य छायेच्या प्रदेशात इन मीन 500 मिलीमीटर इतकाच पाऊस पडतो आणि तो सुद्धा दरवर्षी पडेलच याची खात्री देता येत नाही. एकाच जिल्ह्यातल्या पावसामध्ये किती विषमता असते याचं उदाहरण घेऊयात. जिल्हा आहे सातारा. महाबळेश्वर हे या जिल्ह्यातलं प्रसिद्ध ठिकाण. महाबळेश्वर धोधो पावसासाठी प्रसिद्ध आहे. तिथं वर्षाला सरासरी 6000 मिलीमीटर इतका पाऊस पडतो. या जिल्ह्याचं दुसरं टोक म्हणजे माणदेश, अर्थातच माण तालुक्याचा कोरडा प्रदेश. या माण तालुक्यात वर्षाला 450 ते 500 मिलीमीटर इतकाच पाऊस पडतो. यावरून एकाच जिल्ह्यामध्ये पावसात किती विषमता असू शकते हे पाहायला मिळतं.
अशी ही मान्सूनच्या पावसातली विषमता. या विषमतेमुळंच आपल्याला निसर्गामध्ये वैविध्य पाहायला मिळतं. कुठं धोधो पावसातला चिंब निसर्ग, तर कुठं कोरडी माळरानं. आणि त्यानुसारच वेगवेगळे पशुपक्षी, शेती आणि उद्योगांमध्ये विविधता पाहायला मिळते. या सगळ्यांच्या मुळाशी असते ती पावसातली विषमता. त्यामुळं या विषमतेला विषमता मानायचं का विविधता, हा झाला ज्याचा त्याचा पाहण्याचा दृष्टिकोन. जाता जाता एक प्रश्न, भारतात एकाच दिवसात म्हणजे 24 तासात सर्वाधिक पाऊस कोणत्या ठिकाणी पडलाय आणि तो किती होता? या प्रश्नाचं उत्तर शोधा आणि ते आम्हाला जरूर कळवा. मित्रांनो, या भागात इथंच थांबतोय, पण आपल्याला मान्सूनची अशी अनेक गुपितं उलगडायची आहेत. त्यामुळे पाहत राहा आणि इतरांनाही सांगा भवताल प्रस्तुत colours of monsoon. Good bye.
एक रंग उधळे नभी हिरवाईले अवनी, चिंबोली रान ही जादू केली कोणी. ढगांचा पडदा धरुनी उजळीत रंग भरू, पावसाची गुपित उकळण्या मान्सून संगे फिरू. Colours of monsoon, colours of monsoon, colours of monsoon, colours of monsoon.